मीटरहून 100 मीटर आगाव इतक्या कामाला 1.75 कोटी रुपये खर्च आला. आणि काम सुरू झाल्यापासून हे ह्या ह्या भेगा किती दिवसात आल्या होत्या?
एक 8-10 दिवसामध्ये आल्या काम झाल्याच्या नंतर.
8-10 दिवसात.
हो,
काम झाल्यावर फक्त 8-10 दिवसात हे भेगा आल्या. ही भेग दाखवायचा जिवंती.
हम्म. हम्म. ठीक आहे, ठेव.
या भेगाची तक्रार रामराव बंडे यांनी जिल्हा परिषदकडे केली, त्याचा पाठपुरावा केला, त्याच्यासाठी वेळ खर्च केला आणि त्याच्यानंतर या रोडची चौकशी झाली आणि इथलं 30 मीटरचं पुनर्कन्स्ट्रक्शन आणि पुढे एका जागी 15 मीटरचं पुनर्कन्स्ट्रक्शन करा असं चौकशी समितीचा अहवाल आला.
अहवालामध्ये
पण गुत्तेदार हे अजून करायला तयार नाही आणि जिल्हा परिषदचा इंजिनियर जे कांबळे नावाचा माणूस आहे ते फोन घ्यायला तयार नाही आणि जिल्हा परिषदचा जे CEO मुख्य इंजिनियर आहे, कार्यकारी अभियंता, ते काय म्हणतात तुम्हाला?
मला काय हेच काम फार वेळ आहे का?
मला काय त्या कार्यकारी अभियंत्याला मला विचारायचंय, त्याला मला काय हेच काम आहे का?
मला काय दुसरे कामं नाहीत का?
तुला काय दुसरं काय पाकिस्तानातले कामं करतो की काय इंडोनेशियातले कामं करतो? कोणतं काम करतो? जिल्ह्याची जबाबदारी तुम्हाला पेलत नसेल तर सोडून द्या, गोदडं पांघरून झोपा घरी. आणि इथं 1.75 कोटी रुपये खर्चिले साहेब, तुमच्या घरून तुमच्या खिशातले नाही गेले, जनतेच्या खिशातले गेले. 600 मीटरला 2 कोटी रुपये शासन खर्च करतंय आणि ते रोड जर 15 दिवसात फुटतंय तर खरं तर तुमच्या नोकऱ्या गेल्या पाहिजे आधी. पण ते तर गेलं मसनामध्ये, ते नैतिकता तर गेली चुलीत. पण तुम्ही याची बांधकामाची पूर्तताही करत नाहीत. तुम्ही याच्यासाठी किती वेळ घातला हो या लढ्यात?
एक 1.5 वर्ष व्हायला कंप्लीट.
1.5 वर्ष गेले कार्यकर्त्याचे आणि आता तर त्याला लाज वाटते त्या इंजिनियरला आणि त्या प्रशासनला, हे परत काम केलं तर या कार्यकर्त्याचं वजन वाढेल ही त्याला भीती. पण हे तुम्हाला रोडचं काम करावं लागेल. मला त्याचा आपण त्याला जाऊन भेटू उद्या नांदेडमध्ये.
भेटू.
तर हे काम जेवढं कमीत कमी आहे, तुम्ही स्वतः कबूल केलं हे खराब झालंय म्हणून इतकं तर बांधकाम करा. आणि 15 दिवसात याला 12 दिवसात भेगा जाणं काय पद्धत झाली काय? आणि पैसे काय असंही नाही की भारत सरकारपाशी फार पैसे आहेत, कॅनडासारखा इटालीसारखा भारत लय श्रीमंत आहे म्हणून कर्ज काढू काढू काम चालू आहे आणि या पैशाचा सगळा सत्यानाश चालवला या सरकारी अधिकाऱ्याने. तरी आम्ही तुमच्या सोबत हो. आणि ते कांबळे तर फोनच घेत नाही, तर त्याची तक्रार करावं लागेल. कोर्टात तक्रार करावं लागेल, जिल्हा परिषद का आला त्या मुख्यमंत्र्याकडे तक्रार करा त्याची.
जिल्हा परिषदला.
चालतंय सर, बंद करा.